त्यांनी दुसरं असं म्हटलं आहे की तुम्हाला समजा नगराध्यक्ष म्हणून बसवलं तर ज्या जमिनी तुम्ही मागतायत किंवा कोर्टमध्ये केसेस आहेत तुमच्या, त्या सगळ्या तुम्ही अधिकाराचा गैरवापर करून तुमच्याकडे जमिनी घेणार. त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही चांगलं वकीलचा सल्ला घ्या. ते काय म्हणतात ते चुकीचं आहे. एक नगर अध्यक्ष असंच जमीन देता आलं असतं तर काही सगळ्या शहरामध्ये सगळे जमिनी गेले असते आतापर्यंत. तर काहीतरी त्याला कॉन्क्रीटनेस असायला पाहिजे. एक लोकप्रतिनिधी तिथं जाऊन म्हणू शकत नाही बाबा ते जमिनी सोडा. काउन्सिलमध्ये पण ठरलं तर ते होत नाही तसं. तिथं तरी एक प्रशासन अधिकारी असतो, तो जबाबदारी मनुष्य असतो कोर्टामध्ये. तर कुठेतरी चुकीच्या गोष्टी पब्लिकला कुठेतरी त्यांचा चांगला स्वभाव, सावंतवाडीचा चांगला स्वभाव लोकांचा घेणं आणि त्यांना चुकीच्या गोष्टी सांगणं, तर मला वाटतं कुठेतरी एक वकीलनी बरोबर त्याचा सल्ला घेऊन सांगायला पाहिजे त्यांना की असं काय होणार नाही आणि अजिबात होणार नाही. आणि आम्ही तेच सांगतोय की काही पण झालं की कोर्टचं ऑर्डर काही पण होऊन दे, मी तुम्हाला सांगतोय ते तलाव सावंतवाडीकरांचंच आहे.